आपण जसं ठेवतो ना तसंच वळणार पाहिजे.
नाही होणार असं कोणाने बी थोडी होत ते.
इथं झाडावर गरुड बसला होता, त्यानंतर रामाने बाण मारला होता, त्यामुळे असे चित्र नाही ते केलेले. तर मित्रांनो हेच ते ठिकाण आहे बघा, ते समोर आहे, पण तिथे झाडं वगैरे त्यामुळे दिसत नाही. या ठिकाणी रामाने बाण मारलेला आहे आणि ते मुखातून पाणी वगैरे येतं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो फायनल आता टाईम होत आहे सकाळचा नऊ वाजून पाच मिनटं. तर आज मी बाहेर आलेलो आहे. तर बाहेर कोणत्या ठिकाणी आलो ते मी तुम्हाला पुढे सांगतो. मित्रांनो पहिले तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ, नंतर चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजचा व्लॉग इथून सुरू करूया. तर मित्रांनो स्टार्टिंगला तर तुम्ही ठिकाण पाहून घ्या, किती सुंदर आहे. तुम्हाला गरुड आहे, त्यानंतर मी नाव वगैरे सांगतो. इथे शिवतीर्थ वगैरे इथं मंदिर आहे. मस्त सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे इथे, मस्त सूर्य पडलेला आता. तर मित्रांनो फायनली आता आम्ही आलेलो आहे टाकेद या ठिकाणी, म्हणजे घोटी या गावी आलेलो आहे. त्या ठिकाणी टाकेद म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी थोडं कार्यक्रम वगैरे त्यासाठी आलेलो आहे. आणि मस्त शिवतीर्थ म्हणता इथे. आणि इथे रामानी ना बाण मारलेलं आहे इथे गरुडाला. गरुड तुम्हाला दाखवलेच मी, मागं गरुड आहे. आणि इथं बघा, इथं जे माणसं वगैरे दिसत आहे तिथं गोटा वगैरे, म्हणजे ज्याचं म्हण ज्याचा हात पुरेल त्याच्या हातात जो गोटा येईल त्याचं नशीब खुलतं असं, म्हणजे जो तो मागतो ती इच्छा इच्छा पूर्ण होते असं म्हणतात. तर बघूया आता आपण पण करून बघू. चला कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. तर आता चला आपण पण जाऊ गोटा वगैरे काढून बघू आपलं नशीब खुलतं की काय. तुम्हाला दिसेल व्हिडिओ. बघा तर मस्त बा महाराज आहे. मस्त. चला तर काकांनी काढलाय गोटा, जसं की तुम्ही बघितला. तर आता तिकडे गेले समोर तो गोटा आहे ना, म्हणजे काढल्यानंतर शिव तिथं जेव्हा तीर्थ ते स्थान आहे ना तिथे धुवा लागतो, त्यानंतर परत इकडे आणावं लागतो. तर चला आता आपण पण ट्राय करून बघू आपलं नशीब खुलतं की काय. ते आल्यावर आपण लगेच आपण सुरुवात करू. मस्त ऊन वगैरे पडले.
पहिले याच्यात.
आणि काय
चला डाव्यावर चला.
तुमचं झालं म्हणजे त्यांचं होऊ दे ना, त्यांचा नाही निघणार नाही मला माहिती आहे, पण मग हो दे इच्छा पूर्ण.
त्याला एक टेक्निकल त्या टेक्निक जर गेलं ना
असं वर चढायला
टेक्निकल नाही ते सर्व.
असं नाही का, आता ही तुमची सायकल भिंत आहे ना, तिला असं थोडं ते ओढून नेलं आणि तो नेला ना, थोडं वरती उचलला ना दोन बोटाने, बरोबर हातात बसतो तो.
टेकवायचं नाही, पण ऑलरेडी त्याला असाच उचलायला पाहिजे.
आता सरळ बसतो मग. हा, मग तसंच उचलता मी.
हा, असंच घ्यावं लागतं.
हा, असाच वर यायला पाहिजे तो.
हे टेक्निकलनी
आपण
पाची बोट आहे ना, बरोबर आहे.
काय टेक्निकलनी काय उपयोग नाही.
भेटा देऊन वर करतो, काही उपयोग नाही त्याला.
उपयोग नाही, असाच उचलायचा.
असाच वर यायला पाहिजे तो.
हा,
असं दोन बोटांनी धरून वर यायचा.
हा.
स्वामी लगे रो.
आपण जसं ठेवतो ना तसाच वर यायला पाहिजे.
नाही होणार असं कोणाने बी थोडी होतं ते.
जाऊ दे, कॅन्सल झाला. व्हिडिओ काढला का हो?
व्हिडिओ चालूच आहे तुमचा नाही काढला ना, त्यांनी मोबाईल नाही दिला ना.
माझा स्वामी तू काढला ना रे?
हो.
एक मिनिट झाला.
हाँ, करता हूँ करता हूँ, आता हूँ मैं कंपनी में पहुँच रहा हूँ,
आलाय थोडा वरती.
कंपनी में पहुँच रहा हूँ, रुको थोड़े दस दस पंद्रह मिनट में जाता हूँ. सर एक बार चलो मी ट्राय मारून पाहतो एकदा. हा दाखवा केवढा नाही, हा हा याला घ्या, याला घ्या. हा सुद्धा पुरला नव्हता, हा सुद्धा
नाही होत ना.
तर मित्रांनो फायनली आता आपण ट्राय करून बघितलं, बट हात काही पुरला नाही, जास्त गेला नाही तो. थोडा वरती आला होता, थोडासा राहिला होता, बट राहून गेला तो.
पुढे झोपा, पुढे झोपा,
पुन्हा एकदा आपण ट्राय करून बघू, आपण काय हार मारणार नाही, वरती घेऊ आपण पण.
पुढे झोपा, असं नाही.
तर मित्रांनो बघा हे आहे कुंड आणि या ठिकाणी हात पाय वगैरे धुवून मंदिरात जावं लागतं. तर चला आता आपण पण जाऊ, हात पाय वगैरे धुवून मंदिरात जाऊ. तर मित्रांनो हेच ते ठिकाण आहे. बघा ते समोर आहे, पण तिथे झाडं वगैरे त्यामुळे दिसत नाही. आणि या ठिकाणी रामाने बाण मारलेला आहे आणि ते मुखातून पाणी वगैरे येतं. तर ती जागा आता झाकल्या गेलेली झाडांमुळे. बाकी तुम्ही बघत असाल मस्त झाडं वगैरे आलेले, म्हणजे ते पाणी वगैरे ते पाणी जिथून येतं ना ते सर्व ते समोर आले. मस्त वातावरण आहे. ते मंदिरात आलोय आपण आता, तिथे दर्शन वगैरे घेतलं.
बसला ना बाणाने उडवला तो.
हा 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 का, म्हणजे झाडावर गड गरुड बसला आणि बाणाने उडवला रामाने का. तर बघा इथं पाणी वगैरे आणि इथं झाडावर गरुड बसला होता, त्यानंतर रामाने बाण मारला होता, त्यामुळे अशी चित्र नाही ते केलेली बघा. इथे हे पाणी जे आहे ते पण म्हणतात की रामाने काढलेलं आहे इथे. तर मित्रांनो फायनली सेकंड टाइम ट्राय केल्यानंतर शेवटी गोटा बाहेर आला. महादेवानी शेवटी इच्छा पूर्ण केली आपली. तर चला आता गोटा वगैरे घेऊन घेऊ, त्यानंतर परत तिथे घेऊन जाऊ आपण. मित्रांनो फायनली आता टाइम होत आहे नऊ वाजून पंच पंचावन्न मिनिटं, म्हणजे जवळजवळ दहा वाजत आले, पाच मिनिटं बाकी दहाला. तर अजून इथून निघालो नाही, अजून इथेच आहे. तर बघू आता इथून कधी जायचं आहे. तर फायनली बघा गोटा वगैरे काढला मी, फर्स्ट टाइम ट्राय केलं पण काही निघाला नाही, सेकंड टाइम ट्राय केलं निघाला. आणि आपलं पण नशीब आहे चांगलं आहे. तुला कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो फायनली आता टाइम होत आहे दहा वाजून पंधरा मिनटं, सव्वा दहा झालेली. आता जस्ट आता इथून निघतो आम्ही. आता गाडीत बसलोय, पिकअपमध्ये आलो होतो आम्ही बोलेरोमध्ये. तर मस्त ऊन वगैरे पडलंय. आता इथून निघतोय पण काही अजून पाहुणे वगैरे बाकी नाही यायचे, तर ते येत आहे, त्यामुळे थोडा थांबलोय आम्ही तिथेच आहे अजून. जस्ट आता इथून निघू. तर चला आता तुम्हाला मी डायरेक्ट घरी गेल्यावरती भेटतो. एक गोष्ट आहे मित्रांनो, पण गावातलं वातावरण म्हणजे वातावरण आहे. शहराला काय करतं असं वातावरण आहे. कधी कधी जर असं वाटतं की गावातच येऊन राहावं, मस्त सुंदर आहे बघा रस्ते वगैरे पण. आठवणी म्हणजे जुन्या आठवणी हे होत्या डायरेक्ट. किती भारी बघा झाडं वगैरे, छोटे छोटे रस्ते. हीच हाच खूप आनंद असतो गावातला, हाच आनंद मेन घ्यायचा असतो. इथे बघा आता इथे समोर बघा मेंढ्या वगैरे बघा इथे बसले मस्त. इथे पण काय काही लोक राहतात. तर मित्रांनो फायनली आता टाइम होत आहे, सर्वात आधी सर्वांना गुड इव्हिनिंग. आता टाइम होत आहे संध्याकाळचा सहा वाजून पंधरा मिनिटं, म्हणजे जवळजवळ सव्वा सहा होत आलेले आहे. तर तिकडून मी आलो कंप्लीट बारा वाजता, तर भरपूर वेळ झाला आम्हाला जाऊन. तर सकाळी मी सात वाजता गेलो होतो, त्यानंतर नऊला तिथे पोहोचलो, म्हणजे आम्हाला जाण्यासाठी लागले दोन तास. त्याच्यानंतर परत बारा वाजता घरी आलो. येताना जास्त वेळ लागला, तीन तास लागले आम्हाला. जाताना दोनच तास लागले, पण येताना तीन तास लागले, कारण जाताना एकदम घाई जातो ना आपण, येताना एकदम हळूहळू येतो त्याच्यामुळे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. ठिकाण माहीत नसेल ते पण मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल कुठं आले ते ठिकाण. तर त्याला म्हणतात टाकेद आणि तीर्थरूप असं म्हणतात, टाकेद तीर्थरूप. आणि त्या ठिकाणी रामाने बाण वगैरे मारले आहे गरुडाला, जसं की मी व्हिडिओ दाखवलं तुम्हाला. मस्त गरुडाची चित्रणा वगैरे केलेली आहे. ज्या ठिकाणी ते गरुड आहे ना त्या ठिकाणी रामाने बाण मारलेले आहे आणि ते गरुड तिथे दिले ना, ते झाड होतं तिथे, तिथे त्याला मारले. आणि बाकीचं तुम्ही व्हिडिओ बघितलं, मंदिर वगैरे किती मस्त आहे तिथं. आणि मी गोटा वगैरे उचलला होता बघा तो. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल सेट करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला इथून काही मिळत जातील सकाळी नऊ वाजता डेली. तर I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर आजचा व्हिडिओ आपण इथे एंड करून देऊ. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.